तर आंब्यापासून बनवलेली नारळवडी तयार आहे. तर नारळ आंबा वडी तर एकच नंबर फ्लेवर सुद्धा एवढा छान झालेला आहे, त्याच्याला इतकी चव इतकी चविष्ट झालेली आहे, तर एकच नंबर झालेली आहे. कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय नारळ आंबा वडी. तर आंब्यापासून नारळ वडी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. तर वडी बघा इथे किती छान आणि स्वादिष्ट सुद्धा झालेली आहे, एकच नंबर अशी वडी झालेली आहे. मी मुद्दामच छोट्या छोट्या वड्या करून घेतलेल्या आहे, कारण की खायला कसं माणूस थोडं थोडंच खाता म्हणून एकदम छोट्या छोट्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. तर इथे बघा किती छान अशा आपल्याला डेकोरेशनसाठी वड्या तयार आहेत आंबा नारळवडी. आणि वटसावित्री पौर्णिमेविशेष आज आपण बनवतोय आंबा नारळवडी. तर वटसावित्रीला ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण कढई गरम करून घेतलेली आहे, कढई गरम करायला ठेवलेली, गॅस चालू करेल. एक चमचा गावरान तूप घालून घेऊया. इथे मी दोन नारळ किसून घेतलेले काल, वरचा पार्ट काढून आणि आतली बाजू किसून घेतलेली आहे. खोबरं घालून घेऊया, छान परतून घेऊया. एक ओला नारळ आहे मी तो छान असा बारीक चिरून त्याच्यावाला वरचा पार्ट काही काढेल नाही, तो वल्ला नारळ सुद्धा मी इथं घालून घेणार आहे. एक ओला नारळ असा एकदम बारीक दळून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. इथे छान परतून घेऊया. ओला नारळ घालण्याचं कारण सुकलेल्या नारळामध्ये तेल कमी असतं, ओल्या नारळामध्ये जास्त असतं. तर इथं तेलाचं प्रमाण, तुपाचं प्रमाण कमी असलं तरी चालतं. मग कमी गॅसवर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दुधावरची साय घालून घ्यायची आहे. थोडंसं एक कपभर दूध पण घालून घेऊया. साखर घालून घेऊया. इथं अर्धी वाटी मी साखर घेतलेली, साखर घालून घेऊया. छान मिक्स करून छान परतून घ्यायचे आपल्याला. आता साखरेचा पाक तयार होणार आहे. जोपर्यंत पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक पूर्णपणे आटोपर्यंत असं हलवून घ्यायचे. एक वाटी रस घेतलेला आहे. इथं मी केशरी आंबा घेतला होता, त्याच्याला साळून छान असा रस काढून घेतलेला आहे. तर इथे आपण रस घालून घ्यायचा आहे एक वाटी. छान मिक्स करून घेऊया. आता ह्या नारळवडीमध्ये आपल्याला कुठलाही फ्लेवर घालायचा नाही, आपण फक्त आंब्याचा फ्लेवर घातलेला आहे, सुंठा वेलची वगैरे काही घालायची नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घालून घ्यायचं, किंवा दुसरा फ्लेवर पाहिजे असेल तुम्हाला तर इथे तुम्ही दुसरा फ्लेवर सुद्धा वापरू शकता. एवढी छान अशी नारळाची वडी होते. आपण आज वडी बनवतोय, वटपौर्णिमा विशेष वडी बनवतोय. तर वटपौर्णिमा येते दोन दिवसावर आणि उपवासासाठी आज आपण नारळ वडी बनवतोय, नारळ आंबा वडी. एकच नंबर होते, खूप छान होते, खूप टेस्ट होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान याच्यातलं पूर्णपणे पाणी आटूपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता साखरेचा पण पाक तयार झालेला आहे आणि आंब्याचा रससुद्धा घातलेला आहे आपण, त्याच्यामुळे थोडंसं आता आपल्याला आटवायला थोडंसं पाच एक मिनटं वेळ लागेल. एक ताट घेतलेलं याला तूप लावून घेऊया. ताटाला तूप सगळीकडे छान असं लावून घ्यायचं आहे.
पूर्णपणे पाणी आटत आलेलं आहे याच्यातलं. पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. पण जोपर्यंत वलचट वाटत तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत गोळी तयार होत नाही त्याच्यावाली तोपर्यंत आपल्याला हलवतच राहायचं आहे. ज्यावेळेस गोळी तयार होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे बघा, पूर्णपणे पाणी आटलेलं आहे त्याच्यातलं. आता इथं गोळी तयार बघा कशी होती. अशा पद्धतीने गोळी तयार झाली ना तर मला याला हलवायला दहा ते पंधरा मिनिटं लागले. अशी गोळी तयार झाली समजायचं, हाताला पाणी लागत नाही काही नाही, छान असं तूप लागतंय. तर आता आपल्याला इथं नारळाची वडी छान होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सारखं हलवत राहायचं, सगळीकडे असं बाजूबाजूला करून हलवून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे पाणी आटलं जातं. आता गॅस बंद करूया. छान असं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. इथं ताटावरती थोडंसं आपण सुकलेला नारळ घालून घेऊया. काजू बदाम असेल ते तुम्ही ते पिस्ता वगैरे घातलं तरी चालेल. मिश्रण ताटावरती काढून घेऊया. छान ताटावरती आपण पसरून घेऊया. एक वाटीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने असं पसरून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा घेतला आहे मोठा, त्या चमच्यानेच मी पसरून घेतलेलं आहे. किंवा वाटी घेतली छोटी वाटीनं पण खूप छान पसरले जातं. इथे आपण थोडीशी काजू बदामाची काप घेतलेली आहे, ते घालून घेऊया. छान असं मिश्रण आपल्यावाली मिठाई आंबावडी छान सेट होत नाही तोपर्यंत आपण अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत. आपली नारळवडी तयार आहे. नारळ आंबावडी, तर आंब्यापासून बनवलेली नारळवडी तयार आहे. तर खूप छान असे सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. मी ते एक चमचा घेतलेला आहे, ह्या चमच्याच्या साहाय्याने आपण कट करून घेऊया. चमच्याला रिंग आहे, त्या रिंगनी छान असं कट होतं किंवा चाकूनी कट केलं तरीही चालन. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आंब्याची नारळवडी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. अशी कट झालेली आहे, आता आपण काढून बघूया. तर बघा किती छान अशी नारळवडी आपल्याली तयार आहे. मी एकदम छोटे छोटे कट केले, खूप मोठी मोठी नाही, तर आपल्याला एकदम छोटी छोटी कट करायची होती. तर बघा किती छान अशी आपल्याला इथं नारळवडी तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण ह्या नारळवड्या एखाद्या वाटीमध्ये काढून त्याला मी सुकं खोबरं लावून घेणार आहे. इथे मी एक वाटीमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे. अजून वरतून आपल्याला खोबरं घालायचं आहे, पण खाली चिटकू नये म्हणून आपण खालीसुद्धा खोबरं घालून घ्यायचं. इथे मी एका वाटीमध्ये पूर्णपणे वड्या काढून घेतलेल्या आहे. याच्यावरती आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे सुकं.
छान मिक्स करून घेऊया. तर बघा किती छान आपल्याला नारळ वडी तयार आहे. नारळ आंबा वडी तर एकच नंबर फे फ्लेवरसुद्धा एवढं छान झालेलं आहे त्याच्याला, इतकी चव इतकी चविष्ट झालेली आहे. तर एकच नंबर झालेली आहे. रेसिपी जर आवडली नक्की तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा वड्या करून बघा, आंबा नारळ वडी करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.